नमस्कार, Gknews marathीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi. तर आता बातमी आहे जागतिक स्तनपान सप्ताह दिनानिमित्त नांदेडच्या इस्लापूर येथे स्तनदा माता, गरोदर माता आणि बाळकृष्ण मातेला हिरकणी माता व बाळकृष्ण पुरस्कारांनी सन्मानित केल्याची. पाहूया सविस्तर. मातेच्या स्तनपानातून बाळाचे आरोग्य सुदृढ, समृद्ध व निरोगी राहावे यासाठी नांदेड जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मेघना कावली यांच्या संकल्पनेतून नांदेड जिल्ह्यामध्ये एक ते सात ऑगस्टपर्यंत नांदेड जिल्हा परिषद आरोग्य विभागाच्या वतीने जागतिक सप्ताह दिन साजरा करत असताना इस्लापूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात स्तनदा माता पूजा बालाजी शेळके, गरोदर माता वैशाली धनेश राठोड व बाळकृष्ण माता दुर्गा श्रीहरी नरेश पासेमवाड या महिलांचा हिरकणी माता व बाळकृष्ण माता म्हणून त्यांचा व त्यांच्या बालकांचा कृष्णाच्या रूपात उपस्थित मान्यवर महिलांच्या हस्ते सन्मान करण्यात आला आहे. जागतिक स्तनपान सप्ताह दिनानिमित्ताने हिरकणी माता व बालकृष्ण बालक पुरस्कार वितरण सोहळा कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून नारायण दंतलवाड, तर प्रमुख पाहुणे म्हणून इस्लापूर वन विभागाच्या वनपाल दीपाली सोनाळे, तालुका आरोग्य अधिकारी के पी गायकवाड, तर प्रमुख अतिथी म्हणून तालुका लेखपाल प्रदीप देशमुख, वैद्यकीय अधिकारी ऋषिकेश निकम, डॉक्टर प्रदीप शिंदे, पत्रकार परमेश्वर पेशवे, गौतम कांबळे, प्रमोद जाधव, वनरक्षक प्रियंका कुडमुते, भाग्यश्री धोत्रे, अकबर सय्यद, रमेश कोलते, अंजना खुडे, पद्मावती नेताम यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाप्रसंगी नव्याने असलेल्या स्तनदा मातेला लहान बाळांना दूध पाजण्यासाठी येणाऱ्या अडीअडचणीविषयी स्तनपान माता व बाळ यावर वगनाट्यातून प्रात्यक्षिक माहिती देण्यात आली आहे. हा कार्यक्रम नांदेड जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मेघना कावली यांच्या संकल्पनेतून घेण्यात आल्याची माहिती तालुका आरोग्य अधिकारी के पी गायकवाड यांनी ही माहिती दिली आहे. या कार्यक्रमाला आरोग्य विभागाचे सर्व अधिकारी व कर्मचारी तसेच अंगणवाडी, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, गरोदर माता, स्तनदा माता, बाळकृष्ण माता यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. Bureau report, Gknews, Nanded.
Sir, जागतिक स्तनपान सप्ताहानिमित्त आपल्या नांदेड जिल्ह्याच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मेघनाजी कावली मॅडम यांच्या संकल्पनेतून आज या ठिकाणी अ, स्तनदा माता, गरोदर माता आणि बाळकृष्ण पुरस्काराचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं होतं.
अ, त्याचाच एक भाग म्हणून प्राथमिक आरोग्य केंद्र इस्लामपूरच्या वतीने हा कार्यक्रम आपण अ, घेतो आहोत. गेल्या एक वर्षापासून I I T Bombay मुंबईच्या वतीने आपल्या समाजामध्ये असलेलं कुपोषणाचं प्रमाण कमी करण्यासाठी जे सातत्याने प्रयत्न चालू आहेत, त्याचाच एक भाग म्हणून आमच्या या नांदेड जिल्ह्यातील सर्व आरोग्य कर्मचारी, समुदाय आरोग्य अधिकारी, आरोग्य सेविका यांनी आपल्या समाजामधील गरोदर माता आणि शून्य ते सहा महिन्यापर्यंतचे दहा दहा मुले दत्तक घेतलेली आहेत. या दत्तक घेण्याचा उद्देशच मुळात असा आहे की दत्तक घेतलेल्या मुलांना किंवा मातेंना आहारविषयक सल्ला, त्यामध्ये हाय प्रोटीन डाईट आपण ज्याला म्हणू, त्याचा सल्ला आपण या अ, दत्तक घेतलेल्या लोकांना सातत्याने त्याचा पुरा पाठपुरावा करतो. त्यांचा आहार कसा आहे, आहारामध्ये बदल कसा करायचा, समजा शाकाहारी आहेत का मांसाहारी आहेत, त्या पद्धतीनं त्या आहाराचं नियोजन त्या लाभार्थ्यांना आपण अ, सांगत असतो. त्यानंतर केवळ स्तनपान सहा महिन्यापर्यंत आपण करत असताना स्तनपानाचं महत्व फार मोठं आहे. स्तनपान करत असताना त्या स्तनपान करत असताना ज्या काय अडचणी त्या मातेला येत होत्या, टेक्निकल अडचणी म्हणतो आपण त्या, त्या दूर करण्याचं काम अशा अंगणवाडी आणि आरोग्य सेविकेच्या माध्यमातून आपण करतो आहोत. त्या मातांना कशा पद्धतीने त्या बाला बाळाला पकडायचं, कशा पद्धतीने बाळाला स्तनपान करायचं, याचं इतिवृत्त प्रात्यक्षिकाद्वारे अं, या एक तारखेपासून सात तारखेपर्यंत आपण सातत्याने अं, गावोगावी अं, स्तनपान सप्ताह घेऊन या ठिकाणी त्याचं मार्गदर्शन केलेलं आहे. आणि मला आनंद वाटेल, आज या ठिकाणी स्तनपान विषयक नाटिका आमच्या प्राथमिक आरोग्य केंद्रातील आरोग्य कर्मचारी यांनी अ, उत्तमरित्या सादर केली आणि आपल्या सर्व लाभार्थ्यांना या नाटिकेचा निश्चितपणे फायदा होईल असं एकंदरीत मला वाटतंय.